मंगळसूत्रावरती डोळा काय?
याच्यामध्ये मोदी साहेब म्हणले होते की काँग्रेस तुमचं मंगळसूत्र काढून घेईल. पण खऱ्या अर्थानं आपण बघितलं असे मत असेल तर देशामध्ये आज किती महागाई प्रचंड आहे आणि महागाई प्रचंड असताना सर्वसामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालं. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये आहे की आज कोरोनाचा काळ आपण बघितला असेल तर राहुल गांधींनी सूचना केली होती की कोरोना काळ आपल्या देशामध्ये येतोय आणि त्या बोलण्याकडं मोदी सरकारने दुर्लक्ष केलं आणि कोरोना आपल्या देशामध्ये आला. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेक लोक देशधडीला लागले, अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि पडले आणि ह्या सगळी जबाबदारी मोदी सरकारची होती. आणि त्या काळामध्ये अजून देशातला सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय माणूस अ, अजून सावरलेला दिसत नाही. आज मुलांची फी भरायची म्हणलं तर स्वतःचे आमची महिला भगिनी दागिने काढून विकून फी भरते, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि दवाखान्याचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, महागाईचा विषय असेल, आज आमच्या भगिनीच्या गळ्यामध्ये दोन मणी राहिले नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली. खऱ्या अर्थाने मोदी सरकारनेच आमच्या सर्वसामान्य माणसाच्या भगिनींचं मंगळसूत्र सोनाराच्या वजन काट्यामध्ये न्यायची वेळ आणली आणि परत चोराच्या उलट्या बोंबा की आम्हीच काँग्रेस याच्यामध्ये मंगळसूत्र काढून, म्हणजे चुकीच्या पद्धतीने आपण बोलताय, हे वस्तुस्थिती खरी नाही. देशाला काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधी असतील, पंडित नेहरू असेल, यांनी स्वतःच्या घरातलं सोनं काढून सुद्धा देशसेवेला वाहिलेले आपल्या देशाचा इतिहास आहे. आणि अशा वेळेला आपण काँग्रेसवर अशा पद्धतीने बोलणं योग्य नाही. मताच्या राजकारणापुढं मताच्या टक्केवारीसाठी जर आपण वल्गना करत असेल तर ते चुकीचं आहे. मोदी सरकारचीच ही जबाबदारी आहे. आज देशामध्ये प्रत्येक नागरिक मे मेटाकुटीला आलाय आणि मेटाकुटीला येत असताना त्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. त्याला संसार चालवणं कठीण झाले, इतकी प्रचंड महागाई आणि अशा काळामध्ये आमच्या सर्वसामान्य भगिनींच्या काळामध्ये दोन मणी सुद्धा राहिल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.